नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया येत्या हफ्त्यामध्ये असे दोन ब्रेकआउट आलेले stocks. तर सर्वप्रथम stocks आहे ज्याचं नाव आहे marksans pharma. ओके, तर आपण tradingview.comवरती पाहूया याची ॲनालिसिस. marksans pharma ही एक कंपनी आहे जी फार्मास्युटिकल कंपनी आहे आणि याचा आपण परिपूर्ण आज डिटेल्स पाहणार आहोत. मित्रांनो, हा मंथली जून 24ला हा एक रिव्हर्सल पॅटर्न आपण बघतोय. या रिव्हर्सल पॅटर्नच्या नंतर या महिन्यामध्ये याचा खूप वरती ब्रेकआउट झालेला आहे. ठीक आहे, आता आपण पाहतोय तर हा मंथली चार्ट आहे. तशाचप्रमाणे आपण वीकली चार्टचा आपण डिटेल्स पाहूया. वीकली चार्टमध्ये लास्ट वीकला सो व्हॉल्यूम पाहताय तुम्ही, व्हॉल्यूम हा खूप मोठा व्हॉल्यूम आहे. त्याचप्रमाणे प्राइस पण वाढलेले आहे. याचा अर्थ असा होतो की हा जो कॅन्डल दिसतोय या कॅन्डलमध्ये जेन्युइन बाईंग आहे. कुठेतरी जर तुम्ही पाहाल तर 185चा ब्रेकआउट दिलेला आहे. ओके, 185 म्हणजेच 15 एप्रिलचा कॅन्डलच्या वर आता ट्रेड करत आहे. तो प्रोबॅबिलिटी आहे की ब्रेकआउट झाल्यानंतर याच्यावरती हा जाऊ शकतो. ओके, तर सध्याचा 187.99 13% वाढलेला दिसतोय तुम्हाला वीकमध्ये. ठीक आहे, आपण डेली पाहूया. सो डेलीमध्ये ह्यूज असा व्हॉल्यूम दिलेला आहे. हा तुम्ही पाहाल की 5 जुलैचा व्हॉल्यूम हा खूप जबरदस्त व्हॉल्यूम आहे आणि त्या जबरदस्त व्हॉल्यूम बरोबर प्राइस पण वाढलेली आहे. इथून हा 225 पर्यंत, ओके, ब्रेकआउटच्या अनुसार, ठीक आहे, ब्रेकआउटच्या अनुसार जर आपण इथे चेक केलं, इथे आपण जर का आपण इथे चेक केला हॉरिझॉन्टल लाईन्स, हा कम्प्लिटली तुम्हाला इथे ब्रेकआउट दिसतोय. सो 185.50च्या वरती हा क्लोज दिलेला आहे. हे पहा, हा जो मोठा कॅन्डल आहे या हॉरिझॉन्टल लाईनच्या वरती क्लोज दिलेला आहे, तेव्हा प्रोबॅबिलिटी आहे इथून वरती जाईल. तर याचा गॅप किती आहे, आपण टार्गेट कसं काढायचं, तर 180 आणि 140, मतलब इथून मिनिमम 40 चे इन्क्रीज होऊ शकते. तर 187 प्लस तुम्ही 40, ठीक आहे, तर 40 ॲड केल्यानंतर तुम्हाला अराउंड 30च्या आसपास, हे मी म्हटलं की 25 30च्या आसपास तुम्हाला पहिलं टार्गेट इथे येऊ शकतो. ओके, आता याचा आपण फंडामेंटल पाहूया. फंडामेंटलमध्ये याच्यावरती जास्त कर्ज नाही आहे, 0.20 to 25% debt to equity ratios आहे याचा. Okay, 0.25% debt to equity ratios. Okay, शिवाय याचा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट्स आहे 20च्या प्लस आहे. तर हा जो आहे मार्क्सांचा अनालिसिस होता. आता आपण पाहूया आपला दुसरा stocks, हा दुसरा stocks खूप जास्त प्रचलित आहे आणि त्याचं नाव आहे मित्रांनो yes bank. Yes बँकमध्ये आपणाला एक ब्रेकआउट आलेला आहे. हे पहा, हा खूप मोठा असा ब्रेकआउट मला दिसतोय. या किती छोट्या छोट्या कॅन्डल्स आहेत आणि एकच ही मोठी कॅन्डल्स जबरदस्त आलेले आहे. ओके, शिवाय इथे व्हॉल्यूम पण चेक करा आणि व्हॉल्यूमच्या बरोबर याची प्राइस पण ब्रेक झालेली आहे. 2664 25चा ब्रेकआउट होता, 25च्या ब्रेकआउटच्या वरती आता ट्रेड करतोय. ओके, आणि मित्रांनो जवळच याची रिझल्ट पण येतोय. ठीक आहे, सो म्हणून याच्यामध्ये बऱ्याचशा वेळेला जेव्हा आपण रिझल्ट येत असतो तेव्हा कॉर्पोरेट ॲक्शन्स होत असतात आणि त्या कॉर्पोरेट ॲक्शन्स होत असल्यामुळे stocks मध्ये व्होलॅटिलिटी जास्त होत असते. इथे तुम्हाला ब्रेकआउट दिसतोय आणि मला एक डब्ल्यू पॅटर्न पण दिसतोय. तो डब्ल्यू पॅटर्न इथे 27.44ला या इथे आपण पाहू शकतो की 28.50ला एक डब्ल्यू पॅटर्न याचा पूर्ण होईल. ठीक आहे, आणि तिथून जर वरती वाढला तर अजून हा 32.55 या दरम्यानपर्यंत जाऊ शकतो, असं टेक्निकल अनालिसिस या चार्टच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. ओके, हा डेली होता. आपण वीकली पण जर पाहिलं तर वीकलीमध्ये देखील व्हॉल्यूम स्ट्रॉंग आहे. शिवाय 2460चा ब्रेकआउट दिलेला आहे आणि इथे देखील तुम्ही पाहाल तर डब्ल्यू फॉर्मेशन होत आहे. ठीक आहे, सो डब्ल्यू पूर्ण करण्यासाठी याला 28.7 मध्ये 29 पर्यंत जावंच लागेल, तेव्हा हा डब्ल्यू फॉर्मेशन होईल. ओके, आपण आता पाहूया मंथली वरती पण एक असा पॅटर्न बनलेला आहे मित्रांनो की याला आपण रिव्हर्सल पॅटर्न बोलू शकतो. ठीक आहे, आणि हा रिव्हर्सल पॅटर्न आल्यानंतर सेकंड जी कॅन्डल असते ती कॅन्डल नेहमी मोस्ट प्रोबॅबली वरतीच असते आणि तुम्ही पाहाल तर ही कॅन्डल पण वरतीच आहे. तर गेल्या महिन्यामध्येच आपणाला याने हिंट दिली होती की हा वरती जाऊ शकतो. तर या 4 वीकमध्ये आपण अजूनही इथे अपमूव बघू शकतो. ओके, कारण हा कॅन्डल पूर्ण झालेली नाही. ओके, सो मित्रांनो हे होते आपले आजचे दोन stocks आणि अशाच stocks च्या इन्फॉर्मेशनसाठी आमचा चॅनल पाहत राहा आणि आवडला चॅनल तर तुम्हाला जरूर तुम्ही शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. ओके, diglok trainer हा आता मराठीतून पण तुम्हाला स्टॉकचे आणि stock market चं एज्युकेशन देण्याचा प्रयत्न करत आहे. तर आम्हाला तुम्ही साथ द्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट्समध्ये लिहा. Thank you so much आणि खूप खूप धन्यवाद.